ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा करुणी प्रारंभे. डपावर ताप धुंदुल्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी, राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला एकनाथाला, रामदासाला रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी जी, गुरु चरणाला जी जी. नमन माझे रामानंदाला, नमन माझे रामानंदाला, गुरु माऊलीला नाही आजीला, रखमाईला पांडुरंगाला पांडुरंगाला. सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्याला मुक्कामी उमरड गावाला पूर्ण चढवणी शाहिरी साजाला. राम प्रभूच्या गातो पवड्याला, गातो पवड्याला जिर जी, गातो पवड्याला जिर जी. चंद्रामृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून यरवी तो द्रोणाद्री जाण नामाभिधान विख्यात राम राम.
या मातीची आम्ही लेकरे, बिनार नाही मरणाला, सांगून गेला शाहीर कुणी अवघ्याच या विश्वाला. तीच आमुची जात मराठी, मळवट भारी भवानीचा, पोत नाचवून आम्ही नाचतो, दिमाग आहे जबानीचा. परमार्थ प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः तुमच्या चरणावरती लीन होतो आणि रामकथेला सुरुवात करतो. कथेचं अनुसंधान इथपर्यंत येऊन ठेपलाय. राजा रावण असताना काळनेमीला हनुमंताच्या संदर्भात माहिती देतोय. चंद्राचा शीतल शीतलता त्या द्रोणागिरी पर्वतावरती पडली म्हणून त्यांना असताना चंद्राचल हे नाव प्राप्त झालेलं आहे. आणि त्याच औषध त्याच पर्वतावरती हनुमंत औषधी आणायला गेलेला आहे. राजा रावण काळनेमीला सांगतोय,
रूपाले चंद्रामृतामृत संजीवनी त्यासी म्हणता, औषधी ऐशा अनंत पर्वती समस्त वर्तती राम राम.
तिथंच असणार चंद्रामृत असणार रूपाला आलं. अशा असंख्य औषधी त्या द्रोणागिरी पर्वतावरती चम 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 करतायत. आणि त्याच पर्वतावरती आमचा हनुमंतराय औषधी आणायला गेलाय, तुला तिथं जायचंय. राजा रावण काळनेमीला बोलताय,
तेथे गेला कपिनंदने,
वार वाचक
तेथे गेला कपिनंदन, बहुमाया करून या पर त्यास करावे विघ्न, सूर्य तव होय रणगा.
ऐक ना काळनेमी ऐक, ज्या पर्वताची माहिती मी तुला यथोचित दिली ना त्याच पर्वतावरती हनुमंतराय औषधीच्या शोधार्थ गेलाय. साम दाम दंड भेद वाटेल ते कर, फक्त त्या हनुमंताला ना त्या द्रोणागिरी पर्वतावरती गुंतून ठेव. राजा रावण काळनेमीला बोलतोय.
हिमालयाचे लक्ष
काय काय
जटाधारी वल्कल भरणे,
आणि आणि
सर्वांगी भस्म उधळणे, असाधारण ऋषिवेश.
तुला सांगू का काळनेमी, तिथे गेल्यानंतर जर तुला हनुमंताला फसवायचं असेल, त्या द्रोणागिरी पर्वतावरती गुंतवून ठेवायचं असेल तर तुला साधूचं रूप धारण करावं लागेल, जटा असताना वाढवावे लागतील, हातामध्ये जपमाळ घ्यावी लागेल, जेणेकरून हनुमंताचा तुझ्यावरती विश्वास बसेल याची नियुक्ती तुला करावी लागेल. राजा रावण सांगतोय.
तापस व्यस्य सर्व निपूर्ण करावा आश्रम निर्माण,
आणि
गोवाया कपिनंदन माया पण करावी.
पुढे जाऊन सांगू, तुला तपस्याचा वेश धारण करावा लागेल, सुंदर असणारा आश्रम तयार करावा लागेल, जेणेकरून हनुमंताला तिथं आल्यानंतर मोह निर्माण होईल आणि तुझ्यापाशी तो गुंतून राहील. राजा रावण काळनेमीला सांगतोय,
सुपक फळ सुशीतळ जळ, सुंदर वृक्ष सुपरी माळ, आपण धरावे अति सुशीळ गोळा गुळा गुंतावया.
ज्या झोपडीमध्ये तू राहणार आहे तिथं असणारे सुंदर पाण्याचा तळ तयार करायचंय, तिथं असणारी सुंदर सुंदर असणारी झाडी तयार करायची आहेत, एक असणारं मनोरम वातावरण. तिथं आल्यानंतर माझ्या हनुमंताला असणारा आल्हाद वाटेल, तिथं आल्यानंतर तो तुझ्यापाशी गुंतला जाईल, याची नियुक्ती तू द्रोणागिरी पर्वतावरती करायची आहे. राजा रावण काळनेमीला सांगतोय.
निष्ठा दावा ब्रह्मज्ञाने कथेची वर्णावाद गुणनंदन,
कथेची वा,
तेने त्याची सुख गण कपिनंदन विगुंते.
पुढे जाऊन सांगू का काळनेमी, तिथं आल्यानंतर हनुमंतरायाचं आगतम स्वागतम सुस्वागतम, यथोचित असताना स्वागत करायचं, नम्रता धारण करायची. आणि पुढे जाऊन एक रामबाण उपाय तुला सांगतो. तो एक राम भक्त आहे, तो एक राम भक्त आहे आणि रामाला जर राम भक्ताला सर्वात जास्त जर काय प्यारा असेल तर ती रामाची कथा प्यारी असती. त्याच्यामुळं त्याला तू असताना रामाची कथा सांगून त्या द्रोणागिरी पर्वतावरती गुंतून ठेव. राजा रावण काळनेमीला सांगतोय,
आतिथ्य करावे हनुमंत,
सुरत सांगावी.
सुरस सांगावी राम कथा,
वार वाचक,
जेने गुंती पडे कपिनाथा तेथे सर्वता करावे.
पुन्हा पुन्हा त्याचा आदरातिथ्य करायचं, पुन्हा पुन्हा त्याच्या चरणावरती लोटांगण घालायचं, पुन्हा पुन्हा जाऊन असताना त्याच्यापाशी नतमस्तक व्हायचं, त्याला रामकथा सांगायची, साम दाम दंडभेद वाट्याल करायचं. फक्त लक्षात एकच ठेवायचं की हनुमंताला द्रोणागिरी पर्वतावरती कसा आपण गुंतून ठेवू. राजा रावण काय नेहमीला बोलतोय
तेथे महाशूर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी आपण युक्ती साधवी असे जे कपिंद्रासी ते गिळी.
आपण हे हे तिथं असणारी महासूर राक्षसी आहेत, त्या असणाऱ्या गाईच्या रूपामध्ये पाण्यामध्ये राहिलेली आहे. आणि एकदा का हनुमंतराया तिथं आला की ती त्याच्यावरती अटॅच करेल आणि जेणेकरून हनुमंत असताना संपला जाईल. ही युक्ती मी तुला असताना सांगतोय, बघ तुला आणखी काय सुचतंय का. राजा रावण काय नेहमीला बोलतोय
औषधी समीप सविस्तर जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर तेथे कपिंद्र गोवा.
आणि आणि त्या औषधीच्या बाजूला सुंदर असणाऱ्या तळे, तळ्याच्या भोवताली असणारे सुंदर सुंदर असणारी झाडं आहेत, काय फुलांची आहेत काय फळांची आहेत. तिथंच असताना हनुमंतराया येणार आहे आणि तिथंच तू त्याला गोवून ठेवायचं आहे. राजा रावण सांगतोय.
गमन करोनी शीघ्र गती सर्व प्रकारे आसे शक्ती
वा रे वा,
जेने मरण पावे मारुती
ते ते
तेथे युक्ती साधावी.
ऐक ना काय मी ऐक, मोठ्या धर्मसंकटामध्ये मी पडलोय, मोठ्या अडचणीमध्ये मी आहे, यातून बाहेर काढायचं काम तूच करू शकतो. आणि याच्या पाठीमागचं मी तुला पुन्हा पुन्हा विनंती करतो, याच्या पाठीमागचं कारण आहे की गमन करण्याची कला असताना फक्त तुझ्याकडे, रातोरात जायचं आणि रातोरात यायचं हे सगळ्या राक्षसांपाशी तुझ्याकडे एक वेगळी कला आहे. आणि म्हणून तर मी तुझ्या पुढे पुन्हा पुन्हा नतमस्तक होतोय, पुन्हा पुन्हा मी तुला रिक्वेस्ट करतोय, पुन्हा पुन्हा तुला नसताना विनंती करतोय, जा ना बाळा, जा ना, काहीही कर आणि हनुमंताला तिथं असताना गोवून ठेव, असा काय मी राजा रावणाला बोलतोय.
मी तुझ सांगो कपटा गती
तू तू
तव तू केवळ कपट मूर्ती तेथे माझी काय युक्ती सर्वदा मारुती
वा, एक सांगू का काळनेमी? अरे मी तुला काय म्हणून असताना कपट सांगावं? तुझ्या नसानसामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये, प्रत्येक अवयवामध्ये ओतपोत असताना कपट भरलंय. खरं जाऊन सांगू का, कपटाच्या शाळेचा तू हेडमास्तर आहे आणि मी तुला असताना काय सांगू? नक्कीच तू तुझ्या मनाला वाटेल ते कर, फक्त टार्गेट एक, लक्ष एक ठेवायचं, हनुमंताला तिथं गोवायचं. काय नाही मिला राजा रावण सांगतोय.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मरेल त्वरित.
आणि कोण कोण?
मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्यू त्याचे.
आई काय नाही, एकदा का असताना हनुमंतराय द्रोणागिरी पर्वतावरती मरण पावला तर नक्कीच असताना लक्ष्मण मारणार आहे आणि लक्ष्मणानं देह ठेवला तर प्रभू रामचंद्र देह ठेवणार आहेत. प्रभू रामचंद्राने देह ठेवल्या कोण कोण देह ठेवतील पुढे वाचा.
मरण पावल्या रघुनंदना कैसे निवाचेल बिभीषण.
आणि कोण कोण?
सुग्रीवै सांडील प्राण अर्ध क्षण लागता.
ऐक काय नाही, मी ऐक, एकदा का प्रभू रामचंद्रांनी देह ठेवला ना, माझाच असताना भाऊ त्या प्रभू रामचंद्राला अनन्य भावाने शरण गेलाय, तो बिभीषण मात्र देह ठेवणार नाही, देह ठेवणार आहे. आणि एकदा का बिभीषणाने देह ठेवला की अठरा पद्म वानरांचा राजा सुग्रीव आहे, तो सुद्धा असताना देह ठेवणार आहे. अशी मरणाची रांग फक्त एकदा हनुमंता तो द्रोणागिरी पर्वतावरती गुंतवला किंवा त्याला मरण पावला तर हे सगळं घडणार आहे. आणि कोण कोण मारणार आहे वाचा पुढं.
नळ नीळ जांबवंत जुत्पती वरतील समज.
एवढा एवढा
एवढा साधेल कार्यात जरी हनुमंत मारिला.
एकटा हनुमंत जर मेला ना तर नळ नीळ जांबवंत जुत्पत्ती हे सगळे असणारे पट्ट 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 मरतील. फक्त तो हनुमंताला गोवून ठेव. राजा रावण काय नेहमीला सांगतोय,
म्हणून धरे दोन्ही चरण देईन अर्धराचे जाण.
म्हणे म्हणे
चिंता सागरी बुडता पूर्ण चालू आपण स्वयं व्हावे.
ऐक काय नेहमी ऐक, तुझ्या चरणावरती लोटांगण घालतो, हात जोडतो, पाया पडतो. राजा रावण काय नेहमीच्या चरणावरती लोटांगण घालायला तयार झाला. ज्याने तेहतीस कोटी देवांना बंदीखान्यात टाकावं, नऊ ग्रहांच्या पायऱ्या कराव्या, प्रत्येक पायरीवरती पाय देताना कर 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 करत जावा, असा एवढ्या मोठ्या वैभवाचा मालक. प्रसंग आया बाका तो गधे को करना पडताय काका. तद्वत राजा रावणाची अवस्था झाली. राजा रावण काय निमित्त पुढे लोटांगण घालायला लागला, नतमस्तक झाला. नतमस्तक होऊन म्हणतोय, माझ्या वैभवातलं निम्म वैभव निम्म इस्टेट तुझ्या नावावर करतो, फक्त फक्त त्या हनुमंताला द्रोणागिरी पर्वतावरती जाऊन गुंतवना. राजा रावण काय निमिला सांगतोय,
ज्ञानी बाकी पाहुता पडे चरणावरी मागुता. मज होत प्राणांत अवसान जीवदाता तू.
ऐक काय नाही, मी ऐक, मी आता जिता राहत नाही, उद्याचा दिवस खात नाही. मला जर जीवनदान द्यायचं असेल, तुला जर वाटत असेल या राजा रावणाचं वैभव असंच कायमस्वरूपी या लंकेवरती राज्य राहावं, तर नक्की तुझ्याशिवाय मला पर्याय नाही. सांग ना बाळा, काही करतो फक्त तू असणार माझं काम कर. पुन्हा पुन्हा राजा रावण बोलतोय.
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर, हृदय भोजिन दुर्धर, कपट प्रकार भला नव्हे, कपट प्रकार भला नव्हे, ऐका रामायणाची कथा.
हे राजा रावणाला तुमच्यासारखं शांत चित्तानं ऐकून घेतलं. राजा रावणानं तुमच्यासारखं शांत चित्तानं ऐकून घेतलं आणि राजा रावण असणार काय नेहमी असणार मनामध्ये असणारी धडकी खाली, नको रे बाबा, नको रे बाबा. राक्षस असून तो विचार करायला लागला, कपट चांगलं नाही. तुम्ही आम्ही स्टेजवरून करतोय, कपट करणं चांगलं नाही. कपटात कुणा कुणाचं पटांगण झालं. ग्रंथकर्त्यांनी अनेक पुराणातली उदाहरणं दिली. ग्रंथकर्ते पुढे सांगताय
कपट करिता हिरण्यकश्यपू, खंड विखंड केली वपू, तेथे आमचा कोण प्रताप, रुद्र रूप जिंकावया.
काय झालं, तेथे आमचा. उदाहरण नंबर एक, हिरण्यकश्यपून असणारं कपट केलं, त्याच्या असताना देहाच्या चिंदळ्या झाल्या. माझं कुठं शिजणार आहे? काय नाही
कपट साधिल्या मरेंद्रे, बगी व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्रे, क्षयरोगे थोर व्यापिला.
बघे व्यापिले. चंद्राचं काय झालं? कपट असणाऱ्या तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्रानं केलं, हजार भग अंगाला पडली. कपट असणाऱ्या चंद्रानं केलं, कायमचा डाग त्याच्या पुढे पडला. जिथं चंद्राचं चाललं नाही तिथं इंद्राचं चाललं नाही, तिथं माझं कुठं चालणार आहे?
खाऊन जेवून घर गेले, ऐसे मानिले सहस्रार्जुने, सांडून हस्त पाद छेदने, शेखी प्राण निमाला, शेखी प्राण निमाला, ऐका रामायणाची कथा.
सहस्र अर्जुनांना असताना कपट केलं, रेणुका मातेच्या दारामध्ये गेला आणि असताना खाल्लं पिल्लं, ज्या कामधेनूची असणारी अपेक्षा केली, परिणाम काय झालं? सगळे असणाऱ्या भुजा तुटून पडल्या. त्याच्यामुळे कपट करणं अजिबातच चांगलं नाही. आतापर्यंत पुराणामध्ये ज्यांना ज्यांना कपट केलं त्याचं सपटच झालं. माझं काही शिजू शकत नाही. काय मी विचार करतोय.
येणे रावणे झाले, सांडोनिया राज चिन्हे,
हे हे
मागो गेला पण सीते वरान देई माते.
पुन्हा काय नेहमी असताना मनामध्ये विचार केला, राक्षस असून तो विचार करतोय, हे झालं पुराणातलं, हे झालं पाठीमागचं, हे झालं भूतकाळातलं, पुराणातली वांगी पुराणात समजून चला. पण हातच्या काकणाला आरसा कशाला? आपला राजा आपला आपला राजा असताना एवढा मोठा वैभवाचा असून त्यानं कपट केलं, त्याचं काय झालं ग्रंथकर्ते पुढे सांगताय.
माता म्हणे जियसी भोगू पाये जियसी, कपटे मेळविले धुळीसी, सपुत्र सैन्यसी मारविले.
कोण कोण मारलं? वर भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याशी म्हणू नये साधू जगी विटंबना बाधू. मुक्ताईनं म्हणावं, ऐशे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंग लावून ये राख डोळे झाकून करती पाप, दावून वैराग्याची कळा भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळोत यांची संगती. तुकाराम महाराजांनी म्हणावं, ज्यांना ज्यांना असणार कपटाचा प्रयत्न केला त्याचा त्याचं सपाटच झालं, तद्वत अवस्था आमच्या राजाची झाली. साधूचं रूप धारण केलं, सीताबाईच्या दारामध्ये गेला, आई म्हणून तिला हाक मारली, माता म्हणे जियेशी, आणि तिच्याकडून असणार शरीर सुखाची अपेक्षा करायला लागला. परिणाम काय झाला? आगल्यातली बगल्यातली नात्यातली गोत्यातली आतड्यातली कातड्यातली पाहुण्यातली रावळ्यातली सगळी मारली.
इतरांची गती कायची कपट नाडीने देवाची, ईश्वर सांडोनी मानसी सोय लाविना.
वा वा वा. बाकीच्याच काय सांगावं, देवाला कपट नल्लं तर बळीच्या दारामध्ये द्वारपाल व्हावं लागलं.
आपण भवन या रंगबळीवासी लागला रसिका, तेने द्वारपाळ केला ते पुराणे असंख्य बोलते.
वा वा. बळी राजा हुशार निघाला, त्याने दारामध्ये द्वारपाल केला, कपट चांगलं नाही, काय नेहमीला कळत.
या लागी कपटाची वार्ता भली नव्हे गा सर्वता, कपट करिता कपिनाथा तो घातासी करावे.
हे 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 सगळा विचार करून एकच सांगतो, कपट करणं चांगलं नाही, करायचा प्रयत्न केला तर माझा सपाट झाल्याशिवाय राहणार नाही.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत, ते स्वयंची मरण पावत नरक भोगित अनिवार्य.
त्याशी काय होई, त्यातनं बी राजा रावण मला कपट कुणाला करा सांगतोय, त्याच्या नसानसामध्ये रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये प्रत्येक अवयवामध्ये होत पोत Ram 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 only for Ram, याच्याशिवाय दुसरं कोणी भरलं नाही. त्या रामाला जर कपट करायचं म्हटलं तर नक्कीच मी नरकात बसल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे रामाच्या भक्ताला कपट करणं चांगलं नाही. काय मी विचार करतोय,
हनुमान श्रीरामाचा किंकरे, श्रीराम भजन्याची तत्पर,
त्याशी
त्याच्या कपट करी जो नर त्याच शरीर वाचना.
त्याचे त्याच्या त्याच्यात हनुमंतराय असताना रामाचा भक्त आहे, तो त्याचं चिंतन करतोय, मनन करतोय, पठन करतोय, त्याच्या त्याच्यात असणाऱ्या गोष्टीवरती तो लीन आहे. आणि त्याला जर कपट करायचं म्हटलं तर नक्कीच आपल्या सपाट.